नमस्कार, आपण पाहत आहेत Thalak varta. Badlapur पूर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास राजश्री विजय गोरड वयवर्ष चाळीस या कामावरनं घरी पायी जात असताना एका अनोळखी मोटरसायकल स्वाराने पाठीमागून येऊन गळ्यावर थाप मारून गळ्यातील पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे एक तळी वजनाचे सोन्याचे मणी असलेले मंगळसूत्र जबरीने खेचून चोरी केले. त्याबाबत दिलेल्या तक्रारीवरून बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता सन दोन हजार तेवीसच्या कलम तीनशे नऊ ऑब्लिक चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास हा बदलापूर पूर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजेश गज्जल हे करत होते. सोनसाखळी चोर हा एकटाच येऊन एकट्या महिलांना घेरून त्यांचा पाठलाग करून सोनसाखळी जबरदस्तीने खेचून पळून जात असल्याने त्याला पकडणे मोठे आव्हानात्मक होते. त्याच अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे राजेश गज्जल व पोलीस ठाण्याचे डीबी पथकातील अंमलदार यांच्यासह हद्दीतील गर्दीच्या ठिकाणी स्टेशन परिसरात परिणामकारक गस्त घालून गुन्ह्यातील घटनास्थळावरील व आजूबाजूच्या ठिकाणाचे सीसीटीव्ही फुटेज तपासून सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संशयास्पदरित्या डिस्कवर गाडीवर येणाऱ्या जाणाऱ्या महिलांकडे गुन्हा करण्याच्या उद्देशाने पाहणारा शेलू येथे राहणारा इसम प्रवीण प्रभाकर पाटील वय वर्ष एकोणचाळीस यास बदलापूर पूर्व पोलिसांनी गांधी चौक येथे अटक केले. सदर इसमाकडे चौकशी केली असता त्याच्या ताब्यातील डिस्कवर मोटारसायकलचा नंबर हा बनावट असल्याचे निष्पन्न झाले. तसेच सोनसाखळीचे चोरीचे गुन्हे केल्याचे देखील निष्पन्न झाले. सदरची पोलीस कामगिरी ही पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, सह पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, पोलीस उपायुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस उपायुक्त शैलेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली बदलापूर पूर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर व गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजेश गज्जल, पोलीस उपनिरीक्षक गोविंद चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत थिटे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजाराम कुकले, विजय गिरी गोसावी, जगदीश मस्कर, सुधाकर वरखडे, कृष्णा पाटोळे, विष्णू मरकले, कुणाल शिर्के, विनोद नेमाने, महादेव पिसे यांनी केली. प्रतिनिधी राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, Thalak varta, Badlapur.
आपल्या हद्दीमध्ये एका चेन स्नॅचरला पकडलेला आहे आपण. एक वेगळी टेक्निक त्यांनी यासाठी अवलंबली होती. काय सांगाल सविस्तर?
नमस्कार. अ, ठाणे शहर पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये बदलापूर ईस्ट आणि वेस्ट या दोन पोलीस स्टेशनमध्ये अ, गेल्या पंधरा वीस दिवसांपासून चेन स्नॅचिंगचे प्रकार घडत होते. जवळपास पाच गुन्हे अ, या वीस ते पंचवीस दिवसाच्या कालावधीत अ, घडलेले होते. यामध्ये अ, हा जो गुन्हेगार आहे तो सिंगली मोटरसायकलवर येऊन अ, सोनसाखळी चोरून निघून जात होता. त्या अनुषंगाने आम्ही तांत्रिक विश्लेषण आणि एकंदरीत सीसीटीव्हीच्या मदतीने आणि तसेच नाकाबंदीमध्ये या अ, चोराला पकडलेला आहे. त्यांनी एकूण पाच गुन्हे अ, केल्याचं कबूल केलेलं आहे आणि अ, त्याला अधिक विचारपूस करता त्याने युट्यूबवरती चेन स्नॅचिंग कशी करावी य- या दृष्टीने अ, प्रात्यक्षिक पाहिले आणि अ, त्यानुसार त्यांनी पाच गुन्हे केलेले आहेत. सदरची कामगिरी जी आहे ती अ, माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अ, बदलापूर ईस्ट आणि वेस्ट पोलीस स्टेशनचे डीबी पथक आणि सिनियर पीटर, क्राईम पीटर अ, यांनी अ, मिळून केलेली आहे.
तर शिक्षण काय आहे, त्याचे पार्श्वभूमी काय आहे आणि या क्षेत्राकडे का वळला?
तो ऑटोमोबाईलचा त्यांनी कोर्स केलेला आहे, बारावी झालेला आहे आणि इझी मनी मिळावं या अनुषंगाने त्यांनी ती मोडस ऑपरेंडी राबवलेली आहे. अ, तो राहणारा कर्जत मधला आहे आणि तिथल्याच एका सोनाराला त्यांनी ते सोनं विकलं विकलेलं आहे आणि ते सोनं आम्ही त्या पाचही गुन्ह्यात चोरीला गेलेलं सोनं जे आहे ते आम्ही रिकव्हर केलेलं आहे.
यापूर्वीचा काही रेकॉर्ड आहे का?
यापूर्वी त्याने अ, कर्जत पोलीस स्टेशनमध्ये एक तीनशे सातचा गुन्हा म्हणजे अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा अ, नोंद आहे.